आता एक महत्त्वाची बातमी आहे. नागपूरमध्ये ओबीसी मोर्चाचं आयोजन करण्यात आले. नागपूरमध्ये 10 ऑक्टोबरला ओबीसी मोर्चा निघणार आहे. यशवंत स्टेडियम ते संविधान चौकापर्यंत हा मोर्चा काढला जाणार आहे. मोर्चामध्ये कोणताही बॅनर नसेल, जनताच आयोजक असेल असं सांगण्यात आलं. करो या मरो हा लढा अस्तित्वासाठी असल्याची माहिती Vijay Wadettiwar यांनी दिली.
10 ऑक्टोबरला ओबीसीचा प्रचंड मोर्चा, महामोर्चा काढायचा आता सगळ्या ओबीसी संघटनांनी, सर्व विचाराच्या संघटनांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी या मोर्चामध्ये आत्ताच्या बैठकीमध्ये उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांनी मिळून 10 ऑक्टोबरला यशवंत स्टेडियममधून हा मोर्चा निघेल.